जय श्रीकृष्ण मित्रांनो.
हम्म.
आता बघू शकता तुम्ही पाठीमागे घडीमध्ये किती वाजलेत, किती वाजलेत दुपारचे एक. आणि जेवण झालंय का आई आपलं?
जेवायचंय.
आणि दुसरी गोष्ट, आता गावावरून फोन आला होता की कांदे काढण्यासाठी माणसं आलेले आहेत आणि तुम्ही पण या. आताच आमचा विचार झाला दोघांचा की जायचं का नाही ते, तर जाऊन एक छोटीशी झलक घेऊन येऊया आपण, कसं कांदा का कांदे वगैरे काढतात ते.
हा, कसे काढतात
आणि बरंच काही वाळका वगैरे पण आलेले आहेत. वाळका कशाला म्हणतात आई?
ते काकडी सारखं असतं.
काकडीसारखा एक प्रकार असतो, त्याला वाळका असे म्हणतात आणि तो ह्याच सीझनमध्ये येतो.
ह्याच सीझन मध्ये असतात.
त्याच्यामुळे आम्ही मी आणि आई गावाला जायचा प्लॅन ठरलेला आहे आमचा. आणि यशोदाला पण विचारलो आम्ही जायचं का, तर ती बोलते जाऊ शकता पण लवकर या. तर चला निघूया गावाकडे, पण जेवल्यानंतर, आधी पेटपूजा नंतर शेत.
हा,
हे बघा मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि आई पिशवी भरते. आणि हे जे शर्ट आहेत ते शेतामध्ये काम करण्यासाठी लागतात बायकांना, फुल स्लीव्सचे शर्ट लागतात, त्याच्यामुळे आई सगळे शर्ट वगैरे पण घेते सोबत. आता खूप गडबड झाली आहे, जास्त वेळ न घालवता चला निघूयात आपल्या गावाकडे.
न नवीन शर्ट आहे.
नवीन शर्ट आहेत पण थोडेसे कुठे कुठे डॅमेज आहेत, त्याच्यामुळे हे घेऊन चाललो आहे.
हम्म.
जेवण वगैरे झालेलं आहे. आता वाजले दुपारचे दोन आणि खूपच उशीर झाला आहे आम्हाला. गाडी वगैरे पुसून मस्तपैकी आता एकदा पेट्रोल भरूया आणि त्याच्यानंतर डायरेक्ट गावामध्येच भेटूया. तर आता मध्ये मी काय व्हिडिओ टाकणार नाही आहे, डायरेक्ट गावातच भेटूया आता. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो आहे शेतामध्ये आणि हे बघा ह्या साईडला ही गहू आहे आणि ते लांब बसलेत जे माणसं आहेत ते
काय तुला गहू आहे, कांदे काढायला आले.
कांदे काढायला आलेले माणसं आहेत. सध्या जेवत आहेत ते, त्याच्यामुळे आपण त्यांना डिस्टर्ब न करता आपण थोडंसं इकडे टाइमपास करूया आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे जाऊया. ठीक आहे.
हे गहू आहे, हे मका आहे, खालून दाखवून.
हे आहे गहू, हा गहू आहे आणि ह्या साईडला हा मका आहे
आणि इकडे हे ज्वारी,
आणि हे बघा ही ज्वारी,
हे आंब्याचं झाड आहे. हा गावठी वाटाणा आहे आकाश. तो तो असतो ना आपला, आपण छिम छिम्मी खातो, ते मोठा असतो.
हिंदीमध्ये छिम्मी.
पण हा बघ एक गावरान वाटाणा, ह्याच्यात चव वेगळी असते म्हणून हा खाण्यासाठी घरी हाच पेरतात आमच्या गावाला.
हां हम्म
तर मोठा तर आपण विकत घेऊन खाऊ शकतो आणि तो भर भरपूर येतो, पण ह्याची चव त्याला येत नाही.
गावरान वाटाणा.
हा गावरान वाटाणा, हे बघ वाटाणा.
हे बघा. म्हणजे शेतीमध्ये कसं आहे, आपल्या पाणी पाहिजे, मात्र पाणी असलं की एक इंच सुद्धा जागा मला वाटतं वेस्टेज जात नाही इकडं शेतातला. शेत म्हणजे काय सोनच. हं? इकडे बघा, ह्या वाटाण्याची लाईन आहे. मग नंतर हा जोंधळा, मोठी ज्वारी, बडी ज्वारी. हे बघा आंब्याची झाडं, आंब्याला फुलं बघा किती आलेत, म्हणजे तोर तोर किती आला. आंब्याचा तोर दिसतोय का? आंब्याचा तोर भरपूर लागला यावर्षी. यावर्षी आंबे खायची काय मज्जाच मज्जा आहे आमची. आंबे भरपूर येणार आहेत. ते लांबून दिसेल का नाही काय माहिती, मित्रांना दिसणार नाही ते बहुतेक. हे सगळे आंब्याची झाड आहेत. आणि हे गहूचं शेत आहे बघा, हे मका इथपर्यंत आहे. आणि इकडे हरभरा वाळलाय, आणि इकडे पण हा हरभरा, हे बघा हरभरा मस्त आलाय हरभरा. हे एवढूस येतं तेव्हा आपण हिरवेगार अशी भाजी तोडतो, अशी अशी शेंडे शेंडे, मग ओली भाजी खातो. म्हणजे कशी खुडतो दाखवू का? हे बघा अशी खुडतो, अशी अशी, पण छोटा असतो तेव्हा. मग ती भाजी खातो, सुकवून पण खातो आणि वर्षभर बी खाऊ शकतो आम्ही. असं गावाकडचं खाणं असतं. आता ह्या गहू आहे ना आकाश, गहू, ह्या गहू आता ओला पण भाजून खाऊ शकतो. ओंब्या ओंब्या म्हणतात त्याला. ते आंबे आल्यावर पण आम्ही दाखवू ते कसे तोडायचे ते, असे असे एकदम असे तोडून दाखवू. मस्त. या वर्षी आंब्याचं सीझन खूप आहे, है ना?
लई लई लई.
नाही मग वारं कावर नाही आलं तर ह्या वर्षी मस्त आंबे येणार आहे.
होय होय, त्यांना
हे जनावराला खाण्यासाठी आहे, हे सगळं गवत आहे, हे एक आपल्यासाठी नाही आहे. नंतर इथे बघा कांदे लावलेत. कांदे का असं जागा भेटली की तिथल्या जागा वेस्ट जाऊ द्यायचा नाही, असं असतं इथलं. आता इथे कोथिंबीर काढलेली आहे आणि वांग हे कांदे लावणी चालू आहे. हे बघा इकडे लावले कांदे. आता इथे ते बघा रोप पडलंय, नाही त्याचं काढून ठेवलं वाटतं. आता हे लावायचे बाकी आहेत, या आजच लावलेले आहेत.
नाही तर काल लावली. आणि नंतर बघा एक लाईन हरभऱ्याची लावली हा, त्याच्यानंतर गहू आणि त्याच्यानंतर ज्वारी. सीन मस्त दिसतो.
म्हणजे हे कांदे, हे कांदे आहेत, त्याच्यानंतर ती लाईन हरभरा, त्याच्यानंतर ती लाईन गव्हाची आहे आणि त्याच्यानंतरची जी उंच दिसत आहेत ती ज्वारी आहे.
हम्म हम्म हा एका हम्म हम्म
स्टेप बाय स्टेप.
हा इकडे या काय त्या दोघी जावा कशा बसलेत बघ, मस्त थंड हवे हवा खात. नंतर आंबे खातील, आता नाळे खावा. इकडचा हरभरा काढून घेतलाय, हा गोळा करून आता तिकडे ठेवलाय.
गोळा केलाय दोन.
इकडचा काढायचा बाकी आहे. आणि चिक्कूचं झाड आहे, पिकले तर काय खाऊन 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 खरंच नाद आहे
अय, लय पिकत्यात आपा. अय, लय गोड आहे. हम्म, लय आपाट गोड आहे.
असा. असे शेतकरी असावे. बघा मोहरी म्हणजे राई, राई आहे ही, अशी राई निघते बारीक बारीक. हे फळ आहे रामफळाचं, रामफळ. हे बघा मोठे मोठे लागलेत, तिकडून पण खूप आहेत. मोठं झाड आहे हे, झाडच मोठं आहे.
रामफळ जसं सीताफळ असतं ना तसंच हे रामफळ आहे. मित्रांनो, तुम्ही सैराट पिक्चर बघितला असेल. सैराट पिक्चरमधली ती विहीर तुम्हाला आठवण असेल. हे बघा, हीच ती विहीर आहे सैराट पिक्चरमधली.
जा की तू जा.
सैराट पिक्चरमधली ती विहीर. ह्या पायऱ्या म्हणजे शिड्या दिसतायत तुम्हाला राऊंड अशा. आणि पाणी सध्या कमी झालेलं आहे.
पाणी दिली आता गव्हाला.
जेव्हा शूटिंग चालू होती तेव्हा ही पूर्ण विहीर अशी भरलेली होती आणि तिकडून तो परशा वगैरे असेच आजी वगैरे येऊन उड्या मारतात आणि तिथं इकडून असं वरती चढत येताना बघितलं असेल तुम्ही शूटिंगमध्ये.
हे उचलून दाखव का पिते का नको.
मजाक करतोय बरं का मित्रांनो, नाहीतर तुम्ही सिरियस व्हाल. <laughs> ही गावातली विहीर आहे.
हे बघा, हे सुकलेत ना कसे आवाज येते बघा. हे तुरीची, हे तुरी काढायच्या अशा आणि नंतर आपण डाळ डाळ भात खातो ते ह्या तुरी अशा, मग चक्कीतून आपण डाळ करून आणतो, मग रोजची डाळ खायची. हे बघा, आम्ही विकत घेत नाही आता डाळ गाव. याला सिक्क म्हणतात. त्याला जरा
मित्रांनो, आता एक तुम्ही मध खाल्लं असेल, ते मध कसं तयार होतं ते पण तुम्हाला माहिती आहे. आता मी तुम्हाला ते मध कसं काढतात ते दाखवतो आणि ते मवाळ जे आहे ते कसं उठवतात ते सुद्धा दाखवतो.
नका रे.
हे बघा, ह्या ठिकाणी हे मधमाशाचं मवाळ आहे, ते मवाळ ते काढतायत. खूप मोठं मवाळ आहे.
अगं तुला भीती वाटत नाही का?
हे बघा, ह्याच्यावरती मधमाशा होत्या, ते सगळ्या उठवल्यात त्याच्यावरून आणि आता हे खाली घ्यायचं मला. हे बघा, किती मोठा मधमाशाचा पोळा होता हा. मला शब्द आठवत नव्हता तो, मधमाशाचा पोळा. आणि हे बघा, हे रामफळ वरून काढलंय आता. हे बघा, हे बघा, ह्या ठिकाणी हे काढून ठेवलेले
पुरी दाजी, ए दाजी, पुरी बघ झालं.
हे बघ अजून काढतायत बघ, बस करा.
आहेत रामफळ आणि अजून पण काढतायत ते.
मोठी ताईला मोठी ताईला बी काढा ना.
आणि हे बघा, या पोळ्याला एवढे फळ आले.
हे बघा,
असंच धरती वळ आली असं.
हे बघ, हे बघ फळ बघ रे, एवढे आले.
हे बघा, हे मधमाशाचं पोळं काढलं तेव्हा त्याला सुद्धा हे रामफळ आलेलं आहे.
हे बघ,
इथून काढा येते.
हे बघा, एक मधमाशी पण बसलेली आहे याच्यावरती.
हिला उडव.
मी पहिल्यांदा एवढा जवळून मधमाशाचा पोळा बघितलाय
ह्याच्यातली देते.
लाईफमध्ये पहिल्यांदा.
हो, आम्ही बघितलेत लहानपणी मग. हे बघा राईचं झाड, राई एकाच झाडाची आपल्याला वर्षभर जाईल. हे गहूचं शेत आहे, हे राईच आहे. हा वाटाणा. हे बघा काय शांतीच्या आईला आपण एकदा पिवळे नेले होतो. अशा हे दाखव दाखवता, हे खालचे खालचे दाखवतात जवळ जवळ करून.
आधी आधी हिरवे असतात, नंतर पिवळे होतात.
हातात. मिडे, त्याला मिडे म्हणतात.
हे असे छोटे असतात तेव्हा हिरवे हिरवे गार.
मिडे, वाघाची मिडी.
हा मिडे म्हणजे कोवळे मिडे, आणि नंतर असे. आणि सगळं शेत दाखव.
ती बनीन किती लागली?
हे सगळा हरभरा काढून ठेवलाय, म्हणजे हरभऱ्याची झाडं काढून ठेवले.
कुठे लावला? हा.
ते बघा, ती दिसते प्लास्टिक टाकलेलं, ते बी सगळं काढून ठेवलेलं आहे त्याच्या खाली.
ते सोयाबीनचे. ए, सगळं असं एवढी देते.
सोयाबीन आहे का? हे चण्याचं आहे, हरभऱ्याचं. आणि ते ते प्लास्टिक खाली हरभरा नाही, सोयाबीन आहे.
सोयाबीन आहे ते.
त्याची रास व्हायची आहे. म्हणजे मशीन आणली का त्याच्या बी आणि ह्याचं बी हा काढून टाकायचे.
हा दोन्हीची रास आता.
म्हणजे मशीनवर करतात आजकाल.
हे बघा मित्रांनो, इकडे गाजर आहेत.
हा तसं.
गाजर जमिनीच्या खाली असतं, लक्षात असू द्या तुमच्या पण.
गावरान
गाजर ये जमीन के नीचे रहता है.
येऊ का? बस झाले.
लईच फिट बसतोय बाबा ते.
हा, आम्ही लहानपणी असंच काढून काढून खायचो.
तो ते किती मोठा आहे बघ ना.
हा, ते मोठं आहे बघ. हे बघा, असे असतात बघा.
बस
हा, एक नंबर
एक नंबर रे.
हा तसं.
गाजर
आता काय बनवायचं आई गाजरचं?
हलवा.
गाजर का हलवा?
हम्म, मैं हलवा बनाऊंगी, तुम खाना. हे आहे कांद्याचं बी. कांदे कांदे लावले ना त्याला बी येते.
कांदे लावायचे, बी येते.
कांदे लावला त्याला बी येते, आणि कांद्याचं रोप लावलं त्याला कांदे येते.
हा.
आणि हे लसूण आहे, हा लसूण आहे आणि गाजर आहे. हे बघा, हे करडीचं झाड, करडी.
हा.
हा, आता शेवग्याच्या शेंगा
कशा काढायच्या? वर आहे. ये खाली. ये, ये, ये. येत नाही.